नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सोहम आणि बबलू सारंगच्या रूममध्ये येतात. तिथे ते एक पुस्तक ठेवतात. त्या पुस्तकाचं नाव असतं माफी मागण्याचे हजार प्रकार. सारंग अंघोळीला गेलाय म्हणून हा चान्स ते बघतात आणि त्याच्या बेडवरती पुस्तक ठेवतात. सारंग अंघोळ करून येतो आणि ते दोघं पडद्यामागे लपून असतात. सारंग विचार करतो आणि तो म्हणतो, आता काय करू मी, सावलीची माफी कशी मागू? एक काम करतो, सिंपलच ठेवतो सगळं. जातो सावलीला सॉरी म्हणतो आणि म्हणतो, सावली सॉरी, ज्या काही चुका झाल्यात ना त्यासाठी मला माफ कर. नको नको, हे बरोबर नाही वाटते, यापेक्षाही सिंपल ठेवतो. जातो आणि सावलीला म्हणतो, सावली सॉरी. आणि जर तिने विचारलं तर कशाबद्दल, तर काय सांगू? सारंग मनात विचार करतो की आता काय उत्तर द्यायचं, जर सावलीने पुढे विचारलं तर काय सांगायचं. सारंग विचार करत असतो आणि त्याला बेडवरती ते पुस्तक दिसतं. सारंगला कळतं की हे कोणी केलंय. सारंग इकडे तिकडे बघतो आणि त्यांना कळतं की हे सोहम आणि बबलूचंच काम आहे. तो पडद्याजवळ बघतो, पडद्याजवळ त्याला दोन बुटं दिसतात. सारंग म्हणतो, अरे बापरे, आता सावलीला सॉरी तर म्हणायचंय मला, पण सॉरी कसं म्हणू हे सांगायला कुणी असलं असतं तर. सोहम बबलू पडद्यामागून पुढे येतात आणि म्हणतात, आम्ही आहोत ना. सारंग त्यांच्यावरती पुस्तक फेकून मारतो. बबलू म्हणतो, सोहम अरे दादाच्या रूममध्ये तू तू काय करतोयस इथे? सोहम म्हणतो, हो रे, तू पण दादाच्या रूममध्ये आहे, काय करतोयस का इथे? बबलू म्हणतो, अरे मी सकाळी झोपेतून उठलो उठलो आवरलं आणि नंतर मला भूक लागली, मी रूमच्या बाहेर पाय ठेवला आणि इथे सारंग दादाच्या रूममध्ये आलो मी. सारंग म्हणतो, हो ना, तुझ्या रूमच्या बाहेरच माझी रूम आहे ना, म्हणून तू रूमच्या बाहेर पाय ठेवला आणि इथे आलास ना लगेच. बबलू विचारतो, पण सोहम तू इथे काय करतोयस? सोहम म्हणतो, अरे मी तुझ्या मागे मागे गुड मॉर्निंग करायला आलो होतो, मी किचन मध्ये पाय ठेवला आणि मी डायरेक्ट इथेच आलो. ते दोघंही सारंगला गुड मॉर्निंग करतात आणि सारंग त्यांचे गळे धरतो. सारंग म्हणतो, गुड मॉर्निंग का या. सोहम बबलू म्हणतात, सॉरी सॉरी, अरे तुला माफी मागायची होती ना आणि तुला गर मदतीची गरज असेल असं वाटलं म्हणून आम्ही आलो होतो. सारंग म्हणतो, आता तुम्ही पुस्तक दाखवलं ना माफी मागण्याचे हजार प्रकार, आता माझ्याकडे तुम्हाला मार देण्याचे हजार प्रकार आहेत, दाखवू का तुम्हाला? सारंग त्या दोघांनाही मारायला लागतो आणि ते दोघं पळून जातात. सारंग मनात विचार करतो आणि तो म्हणतो, मला तर सॉरी म्हणायचंय, आता जे होईल ते होईल, मी जातो आणि सावलीला डायरेक्ट सॉरी म्हणून टाकतो. सारंग सावलीचा विचार करतो. तर इकडे सावलीचे बाबा बाहेर आलेले असतात आणि त्यांना आठवते की सावली सारंग यांच्या नात्याचं सत्य जेव्हा कळलं होतं तेव्हा चंद्रकांतला फोन लावला होता. चंद्रकांत काय म्हणाले हे त्यांना आठवतं. आई विचारतात, काय हो कसला विचार करताय? बाबा म्हणतात, मला सावलीची खूप काळजी वाटते, जर सारंगरावांनी ते नातं स्वीकारलं नाही तर.
आपल्या सावलीचं काय होईल, मला खूप टेन्शन आलंय. आई म्हणतात, तुम्ही काय एवढी काळजी करताय, अहो विठ्ठल आहे ना आपल्यासोबत. आणि सप्ताहाच्या दिवशी काय झालं ते तुम्ही पाहिलं ना? अहो त्या दिवसापासून मला खूप छान वाटतंय. अहो जावई बापूंनी स्वतः कारचा दरवाजा उघडला आणि सावलीला बसायला सांगितलं. याचा अर्थ काय, त्यांच्या मनात साऊबद्दल प्रेम आहे आणि जावई बापू तिचा खूप आदर करतात. त्यांच्या नात्याची सुरुवात जेव्हा होईल तेव्हा होईल, पण त्यांच्या वागण्यावरून हे तरी कळलंय की ते आपल्या साऊची आबाळ होऊ देणार नाहीत. आई पुढे म्हणतात, अहो त्यांच्यामध्ये काय असेल ते असेल, पण तुम्ही सारंगरावांचं बघितलं का? सारंगरावांनी एका मिनिटाला सुद्धा आपल्याला असं जाणून दिलं नाही की त्यांच्यामध्ये काहीतरी आहे, त्यांच्यामध्ये काहीतरी चालू आहे, की भांडण वाद किंवा ते एक्सेप्ट नाही करत आहे, तरी त्यांनी ते दाखवून दिलं का? अहो आपल्यामुळे आपल्या बायकोच्या घरच्यांना त्रास होईल असं ते कधीच वागले नाहीत. हा असा विचार करणारा माणूस खरंच मोठ्या मनाचा असेल ना? बाबा म्हणतात, हो ग बरोबर आहे तुझं. आई म्हणतात, मग तुम्ही का काळजी करताय? ते दोघंही घरी जायला निघतात. तर इकडे सरू किचन मध्ये काम करत असते आणि सावली मदत करायला येते. सारंग तिथे येतो. सरू मावशी बाहेर निघून जाते. सावली मिक्सरवरती वाटण वाटत असते आणि सारंग तिच्याकडे येतो. सारंग सावलीला म्हणतो, सावली मला बोलायचं होतं. सावलीने मिक्सर चालू केलेला असतो. सारंग म्हणतो, सावली जे काही झालं ना त्याबद्दल मला तुला सॉरी म्हणायचं होतं. सावली मिक्सर बंद करते आणि विचारते, सारंग सर काय म्हणालात तुम्ही? अहो सॉरी, पण मला ऐकू नाही आलं. सारंग म्हणतो, अगदी सोपं आहे ग. सावली विचारते, काय काय सोपं आहे? सारंग म्हणतो, काही नाही, ते वाटून घे आणि जरा बारीक वाटा. सारंग तिथून निघून जातो. सावली मनात विचार करते आणि ती म्हणते, सारंग सरांना काय झालंय आता, ते असे का आले होते? सावली पुन्हा आपल्या कामाला लागते. तर इकडे तिलोत्तमा आपल्या रूम मध्ये असते आणि तिला भैरवीचा फोन येतो. भैरवी म्हणते, हाय तिलोत्तमा, सॉरी अगं, काल माझ्यामुळे वातावरण जरा जास्त तापलं होतं ना, म्हणून मी रात्री फोन नव्हता केला, पण आता मला विचारायचंय काय ठरलं मग तुमचं? तिलोत्तमा म्हणते, दिली त्या मुलीला परवानगी दिली. असं म्हणून तिलोत्तमा फोन ठेवून देते. भैरवी thank you म्हणत असते, पण तिलोत्तमा तिचं काहीच ना ऐकून घेता फोन ठेवून देते. भैरवी म्हणते, thank you सुद्धा ऐकून घेतलं नाही तिने. तेवढ्यात तिथे तारा येते. तारा विचारते, मम्मा कुणाचा फोन होता? भैरवी म्हणते, तारा अगं मी खूप खुश आहे, विचार कर काय झालं असेल. तारा म्हणते, काय झालंय? भैरवी म्हणते, तिलोत्तमाने सावलीला परमिशन दिली आहे, ती आता तुझ्यासोबत काम करणार आहे.
तारा म्हणते, मम्मा कसली सॉलिड आहेस ग तू, तू जसं बोलली होती ना तसंच सगळं घडतंय, तुझं एक नंबर प्लॅनिंग होतं. भैरवी म्हणते, मग तुला म्हटलं होतं ना चित पण माझी आणि पट पण माझी, एकदम मस्त झालं हे सगळं. आणि तारा तुला माहितीये का हे असं सगळं कशामुळे होतंय? ज्या घरामध्ये जास्त प्रामाणिकपणा, जास्त संस्कारीपणा आणि आपलेपणा दाखवतात ना, ओव्हर करतात ना, त्या घरामध्ये ही अशीच गोची होते आणि तीच लोक कात्रीत सापडतात. आता हे जे काही घडतंय ना ते तिलोत्तमाच्या मर्जीच्या विरोधात घडतंय. याचा अर्थ कळतोय का तुला? तिलोत्तमाच्या मर्जीच्या विरोधात हे सगळं घडतंय म्हणजे स्पष्ट आहे याचा अर्थ. भिंतींना तडा जायला सुरुवात झालीये. आता हळूहळू हे साम्राज्य तिलोत्तमाचं, तिलोत्तमाच्या भिंती कोसळून जातील आणि या सगळ्यामुळे बिचारा सारंग सावली यांचा नव्याने उमगायला लागलेला संसार असा मोडून जाईल. पण आपल्याला काय करायचंय? तुला काय म्हटलं होतं? चित पण माझी आणि पट पण माझी, आपल्याला काय करायचंय? असं म्हणून भैरवी हसायला लागते. ताराला हे काही पटत नाही, ताराला खूप वाईट वाटतं. तर इकडे सावली तुळशीची पूजा करत असते. ती तुळशीला म्हणते, तुळशी आई, काल सारंग सरांनी पहिल्यांदा माझी बाजू घेतलीये. एक माणूस म्हणून त्यांनी मला समजून घेतलं, मला माझा हक्क मिळवून दिला. पण तिलोत्तमा मॅडम सारंग सरांवरती नाराज झाल्यात आणि सारंग सरांचा तिलोत्तमा मॅडमवरती खूप जीव आहे. त्यांच्या नात्यात कधीच दुरावा येऊ देऊ नको, त्या दोघांच्या नात्याला कुणाचीही नजर लागू देऊ नको. सावली तुळशीच्या पाया पडते आणि सारंग धावत येतो. सावली मागे वळते आणि ती सारंगला बघते आणि ती विचारते, सारंग सर तुम्ही इथे काय करताय? तुम्ही ठीक आहात ना? घाम का फुटलाय तुम्हाला? सारंग म्हणतो, मी ठीक आहे, काही नाही, तू माझी काळजी करू नको, मला एक तुझ्याशी बोलायचं होतं. सावली म्हणते, माफ करा मला, माझंच काहीतरी चुकलं असेल ना, मी कालपासून बघते तुम्हाला माझ्याशी काहीतरी बोलायचंय. सारंग सर माझं काही चुकलं असेल ना तर मला ओरडा, बोला, मला कोणत्याही प्रकारची शिक्षा द्या, मी भोगायला तयार आहे. सारंग म्हणतो, तसं काही नाही ग, शिक्षा वगैरे मी तुला का देईन? काय ना ऐश्वर्या वहिनी तुला काल जे काही बोलली तेव्हा तू घरात जेव्हापासून आलीये तेव्हापासून घरात जे काही चालू आहे म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. तुला किचनमध्ये राहावं लागतंय किंवा कालचाच प्रकार बघ ना, तुला ताराला असिस्टंट म्हणून जायचंय तिच्यासोबत, तुला काम करायचंय आणि तुला घरातून परवानगी मिळत नव्हती. ऐश्वर्या वहिनी काल तुला जे काही बोलली त्या सगळ्या बाबतीत मला तुला मला तुला, तो असंच पुढे बोलत असतो आणि माफी मागायचा हा शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडणार तेवढ्यात तिथे नील येतो. नील म्हणतो, सारंग आपले क्लायंट आलेत, त्यांना लगेच भेटायचंय आपल्याला. सॉरी सारंग, तुम्ही काही महत्वाचं बोलत होतात का? पण आपल्याला अर्जंटली जावं लागेल. नील सारंगला ओढत घेऊन जातो. सावली विचार करत असते की सारंग सरांना काय बोलायचं असेल. सावली विचार करते आणि तिथेच थांबते.
तर रात्री जगन्नाथच्या घरी अलकाने हलव्याचे दागिने तयार करून ठेवलेले असतात. ती ताटामध्ये ते दागिने सजवते. जगन्नाथ तिथे येतो आणि तो विचारतो, अगं अलका, ही सगळी तयारी कोणासाठी करतेस तू? अलका म्हणते, सध्या आपल्या जवळ एवढं कोण आहे? जगन्नाथ म्हणतो, आपली लाडकी लेक. अलका म्हणते, हो, मग त्याच लेकीसाठी हे हलव्याचे दागिने. आपल्या लेकीची पहिली संक्रांत आहे आणि अहो सारंगला मान द्यायला पाहिजे आपण. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत केळवण करतात. आपल्याला माहितीये तिलोत्तमा काय त्या दोघांचं केळवण करणार नाही, म्हणून आपल्यालाच करायला पाहिजे. जगन्नाथ म्हणतो, तुला सगळी परिस्थिती माहितीये. अलका म्हणते, परिस्थिती कशीही असली ना तरी त्यातून आपण मार्ग काढू. मला माहितीये तुम्ही नक्कीच काही ना काही कराल आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्ही सावलीला प्रेमाने समजून सांगाल आणि बापाने समजून सांगितल्यावरती सावलीचा राग असा चुटकीसरशी निघून जाईल. ते दोघं सावलीबद्दल बोलत असतात. तर इकडे सारंग ऑफिसवरून घरी आलेला असतो. तो रूम मध्ये बसलेला असतो. सारंग म्हणतो, सावलीला मी आता कसं सॉरी बोलू? मी आजपर्यंत इतक्या लोकांना सॉरी बोललोय पण मला कधीच अवघड नाही गेलं आणि मग सावलीला सॉरी म्हणायला मला एवढं अवघड जातंय का? असं होतंय, काय करू मी आता? सारंग विचार करत असतो आणि तिथे अमृता येते. सारंग म्हणतो, वहिनी बरं झालं तू एकदम वेळेवरती आलीयस. तू बस इथे, मला तुझी मदत हवी. सोहम बबलू दारातून हे सगळं बघत असतात. सारंग म्हणतो, वहिनी तुझ्या आवडत्या व्यक्तीला मला सॉरी म्हणायचे. अमृता म्हणते, सावलीला सॉरी म्हणायचे. सारंग म्हणतो, तुझी आवडती व्यक्ती म्हटली की लगेच सावलीचं नाव आठवलं ना? अमृता म्हणते, तसं काही नाहीये, ते सोहम बबलू त्यांनी मला सांगितलं होतं. सारंग दाराकडे बघतो आणि त्या दोघांनाही म्हणतो, या तुम्ही दोघंही आतमध्ये या. ते दोघंही आतमध्ये येतात. सारंग अमृताला म्हणतो, दोन तीन वेळा बोलायला गेलो होतो सावलीशी पण मला बोलताच येत नाहीये. अमृता म्हणते, सारंग आता सॉरी म्हणून काय होणार? तिला स्पेशल फील व्हावं असं काहीतरी करावं लागेल. सारंग म्हणतो, या घरात तिच्यासोबत जे जे काही झालंय ना त्याबद्दल मला वाईट वाटलं म्हणून मला तिला सॉरी बोलायचे. अमृता म्हणते, सारंग आतापर्यंत जे काही घडलं ना त्यामध्ये माणूस म्हणून तिला चांगली वागणूक मिळाली नाही आणि त्यासाठी तिला स्पेशल फील करायलाच हवं ना. बबलू म्हणतो, वहिनी कसलं भारी सुचलं ग तुला, रात्री भिजवलेले बदाम खातेस का तू? सारंग म्हणतो, मेंदू लागतो त्यासाठी, फक्त बदाम खाऊन काही होत नाही. अमृता म्हणते, सारंग इतके दिवस झाले मी तिचा त्रास, तिचं दुःख जवळून बघते. सावली खूप स्पेशल मुलगी आहे, एक वेगळी मुलगी आहे ती, इतर मुलींसारखी नाहीये. म्हणून तुला सांगते, तुला तिला सॉरी म्हणण्यासाठी तू काहीतरी स्पेशल करायला हवं. तू तिच्या कलेने विचार करायला हवा. सारंग विचारतो, म्हणजे काय? अमृता म्हणते, म्हणजे तू ये ना तिच्यासाठी खास वेळ काढ आणि तिला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा. सारंग म्हणतो, ठीक आहे, मी बघतो, काढतो वेळ आणि तिला जातो घेऊन फिरायला. सोहम बबलू एकदम नाचायला लागतात. सारंग म्हणतो, तुमची स्पेशल वेळ संपली आणि आता स्पेशली तुम्ही इथून जायचंय. सारंग अमृताला thank you म्हणतो. अमृता सारंगला म्हणते, सारंग इतके दिवस हाच सारंग बघायची इच्छा होती. सारंग मला तुझा thank you नकोय, कायम असाच राहा फक्त, बस, बाकी काही नको. अमृता निघून जाते आणि सारंग या सगळ्याचा विचार करत असतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. असेच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.